बेल्हेराजुरी जिल्हा परिषद गटातून सुमारे 4000 भाविकांना पंढरपूरचे दर्शन. समर्थ इन्स्टिट्यूटचे वल्लभ शेळके व त्यांच्या परिवाराचा उपक्रम. हरिभक्त परायण माऊली महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांनी शेळके यांना सूचना केली होती की ज्या लोकांना पायीवारी जमत नाही त्यांना बसवारी करा. महाराजांचा शब्द प्रमाण मानून शनिवारी रात्री हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे व जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या हस्ते पूजन होऊन राजुरी या ठिकाणावरून सुमारे 45 बसमधून 2000 भाविक पंढरपूरला जाऊन आले. त्यानंतर सोमवारी याच वारीचा दुसरा टप्पा आणे या ठिकाणावरून सुमारे 43 बसमधून 2000पेक्षाही जास्त भाविक गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. यावेळी शिवनेरभूषण हरिभक्त परायण राजाराम महाराज जाधव व जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या स्नेहलताई शेळके यांच्या शुभहस्ते पूजन करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी आनेगावच्या सरपंच प्रियंकाताई दाते, डॉक्टर दीपक आहेर, रंगनाथस्वामी देवस्थानचे अध्यक्ष मधुकर दाते यांनी यावेळी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या व शेळके परिवाराचे कौतुकही केले. यावेळी बोलताना वल्लभ शेळके सर यांनी ही वारी घडवत असताना एकटा माणूस काही करू शकत नाही, तर यासाठी टीमवर्क लागतं आणि ते टीमवर्क माझ्या मित्रमंडळींनी यावेळी मोठ्या प्रमाणात साथ दिल्यानं ही वारी खऱ्या अर्थानं सक्सेस झाली. कारण वारकऱ्यांना नाश्ता, पाणी, जेवण ही सर्व सोय मित्रपरिवाराने केली. त्यांचेही यावेळी शेळके सरांनी आभार मानले. ज्या लोकांना पंढरपूरची वारी घडली आहे त्यांच्याही चेहऱ्यावरचं समाधान पाहून शेळके सरांनी आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमात चे सूत्रसंचालन विद्याविकास मंदिर विद्यालयाचे प्राचार्य GK Awati sir यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आणे.
मंगलम हॅलो. मंगल पुंडरीकाक्षाय मंगलाय हरि हरि ओम.